Guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईज, उठलो, फ्रेश झालो, आता काही नाही, बसून आहे गाईज मी. आता नाश्ता करतो. आलूची चटणी आहे, वरण भात आहे आणि चपाती आहे दोन. सो त्याचाच नाश्ता करतो, रात्रीचं जे जेवण उरलं होतं ते. आणि मम्मी पप्पा पोचायचेच आहे गाडी, ह्या वेळेपर्यंत पोचायला पाहिजे असतं ते 8:30पर्यंत, ते पोचले नाही आहे, त्यांची ट्रेन लेट झाली असं त्यामुळे. सो त्यांना 12-1 वाजणार आता. सो ते पोचणार घरी. सो आता मी नाश्ता करतो. गाईज, निघतोय आम्ही आता ऑफिसला. बाय. गाईज, ऑफिसला पोहोचलो आहे मी. आता तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. मंथ एंडचे 2 दिवस आहे फक्त, काम करून घेतो आता. चला जाऊया. भेट ना बाय बाय. गाईज, लंच ब्रेक झाला आहे, आता जेवायला आलो आता आम्ही. इथं आम्ही थाळी घेते आता. मी तर टिफिन आणलाय, सचिनने टिफिन नाही आणलाय. गाईज, आता जेवण करतो. चपाती आहे, चिप्स आहे आणि भाजी कशाची दिली I don't know. So जेवण करतो आता आम्ही. गाईज, ऑफिस लॉगआउट झाला आहे. मी तुमच्याशी बोललोच नाही जेवण झाल्यानंतर, ब्रेक नंतर मी बोललोच नाही तुमच्याशी. डायरेक्ट मी फ्लोअरला गेलो, कामं केले, डायरेक्ट आता लॉगआउट झालं आहे गाईज. मम्मी पप्पा पोचले आहे गाईज, दुपारी 1 वाजता पोचले आहेत. आता काय सांगू गाईज तुम्हाला, ट्रेनच लेट झाली, सो त्यामुळे ते लेट पोचले आहे घरी म्हणून. सो आता जातो गाईज घरी, घरी जाऊन भेटतो तुम्हाला. घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि ताई तर जेवण वगैरे केलं, ताई झोपली, ती दमली आहे, सो त्यामुळे ती गाईज झोपली. आणि ताईनं पहिलेच सांगितलं आहे की मी अंडा भुर्जी तर केली आणि भात पण केला आहे, त्याच्यामध्ये मीठ कमी आहे म्हणून. मी विचारलं का बरं मीठ कमी आहे, मम्मी सांगत होती, सॉरी ताई सांगत होती. आता मम्मी आली होती ना, एक हप्ता होती आमच्यापाशी. सो डेली मम्मी आम्हाला टिफिन द्यायची, तर रोहिणीताई स्वयंपाक नाही करायची. तर काय झालं आहे, रोजची जी सवय असते ना रोहिणीताईला स्वयंपाक करायची, एक हप्ता तिनं स्वयंपाक नाही केला आहे, तर तिला सवय जी तुटते ना, सो त्यामुळे तिला मीठच म्हणजे रोजची जी सवय असते ना गाईस की आपण भाजीमध्ये हे टाकतो ते टाकतो, तर तशीच तिनं सांगितलं आहे की जी रोजची सवय होती ना म्हणते मला भाजी वगैरे करायची हे वगैरे, तर त्याच्यामध्ये मी मीठ टाकणंच विसरलो. तर ठीक आहे, काय हरकत नाही, मी करतो अरेंज म्हणून, खातो म्हणून मी. सो गाईस, मी आता जेवण करतो. गाईस, भांडे वगैरे आवरून झाले आहे, ताई झोपली आहे, माझं जेवण वगैरे झालं आहे. सो गाईस, आजचा ब्लॉग असा होता, काय सिम्पलच ब्लॉग होता मित्रांनो, काहीच नव्हतं, जे आपल्या डेली रुटीनमध्ये असते ते. मम्मी पप्पा फक्त आहे नाही तिथं पुण्यामध्ये, वर्धाला गेले आहे, ते पोचले आहे ते. आता मम्मीला जस्ट फोन केला होता, मम्मी पण झोपली आहे, पप्पा पण आता आराम करते. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं सेंड करू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night and bye.